बारामती अडचणीत आणाल तर ठाण्यात संकट निर्माण करणार, अजित पवारांच्या पदाधिकाऱ्याचा शिंदे सेनेला इशारा. शिवसेना नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी बारामतीत पवारांना धडा शिकवण्याची भाषा 2 दिवसापूर्वी केली. त्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून संताप व्यक्त होऊ लागलाय. महायुतीचे घटक पक्ष असलेले या दोन पक्षांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झालाय. बारामती अडचणीत आणाल तर परिणाम कल्याणमध्ये होईल असा थेट इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलाय. कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र उमेदवार असण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे, त्यांनी शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांच्यासारख्या आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणं सोपं आहे तर कल्याण लोकसभेत वेगळा निर्णय देखील लागू शकतो, हे लक्षात ठेवावं. शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतारे यांनी अत्यंत चुकीचं असं वक्तव्य केलं. शिवसेनेचे नेते सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसची शक्तीस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल की रायगड लोकसभा असेल, यांच्यावर वारंवार टीका टिप्पणी करत असतात. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. आमच्या स्वाभिमानावर जर कोणी हल्ले करत असतील आणि कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणं सोपं आहे तर कल्याण लोकसभेत वेगळा निकाल देखील लागू शकतो, हे ध्यानात ठेवावं. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीमध्ये चांगलं वातावरण राहावं असं वाटत असेल तर वाचाळवीर विजय शिवतारे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी.